अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष तालुका दक्षिण सोलापूरच्या वतीने शिरवळ तालुका दक्षिण सोलापूर येथे शिक्षकांचा सन्मान व सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भारत जाधव, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष व प्रमुख पाहुणे म्हणून बिपिन करजुळे, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष दक्षिण सोलापूर, अर्जुन वाघमारे, तालुका सचिव उपस्थित होते. यावेळी प्रथम भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विश्वनाथ पाटील सावड sir, Mali sir, Rajshekhar Birajdar sir, Iranna Malge, Dayanand Birajdar, Jadhav sir आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात शिवशंकर सावड सर, पंचप्पा सावड गुरुजी, मल्लीनाथ माडी गुरुजी, मल्लीनाथ वसाडे गुरुजी, इरन्ना बिराजदार सर व शिरवळ जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक स्टाफ, अंगणवाडी सेविका या सगळ्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला व शालेय विद्यार्थ्यांना वह्या व खाऊ वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन महादेव बिराजदार, तालुका उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष दक्षिण सोलापूर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर सावड सर यांनी केले. कार्यक्रमाचा आभार मंतेश जवळगे सर यांनी व्यक्त केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष पाटील, चिदानंद सावड, मलकप्पा बिराजदार, सुरेश पाटील, धर्मराज जावळगी, श्रीकांत रामपुरे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास बहुसंख्येने शिक्षक व विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. हा आपल्याला सर्वांना मिळालेला गुरुमंत्र आहे. सन्माननीय या सभेचे अध्यक्ष भारतजी जाधव साहेब व सन्माननीय सरपंच, तंटामुक्त अध्यक्ष, या गावातले सर्वच मान्यवर, सगळे शिक्षक वृंद, अंगणवाडी सेविका, शिक्षिका सर्वांनाच या ठिकाणी मी प्रथम शुभेच्छा देतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी 5 सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा करतो.
आज महादेव बिराजदार यांनी त्यांच्या सर्व ग्रुपने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं शिक्षक दिन शिरवळ येथे साजरा करण्याचं ठरवले व हा कार्यक्रमाचे नियोजन केले. सन्मान्य भारत जाधव साहेब व मला त्यांनी आमंत्रित केले. सर्व मान्यवर गावातील सरपंच, उपसरपंच, सोसायटी सदस्य, तंटामुक्त अध्यक्ष सर्वांना इथं बोलवले. आजी माजी शिक्षकांना इथं बोलवले. मी त्या सर्व टीमचं त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. तसेच हा जो कार्यक्रम आहे तो खूप मोठा आहे साहेब, कारण मी खूप लहान आहे बोलण्याकरिता. परवाच 15 दिवसाखाली माझ्या पहिली ते चौथी शिकवलेल्या सरांचा पुण्यतिथी कार्यक्रम होता यत्नाळ या गावामध्ये, सॉरी दरगंडळ या गावामध्ये. मी ज्या ठिकाणी पहिली ते चौथी शिकलो त्यांची पुण्यतिथी आणि त्यांचे जे झालेले संस्कार माझ्यावर आहेत ते माझ्या व्यक्तिमत्व, माझ्या प्रभावातनं, माझ्या बोलण्यातनं, चालण्यातनं, दिसण्यातनं होत असतात. तसंच आता आपले शिक्षक जे आपल्यावर शिक्षण देतात याचंच पुढं खूप मोठं परिवर्तन आपल्या समाजात, आपल्या संस्कारावर होत असतं. मी या सर्व शिक्षकांना एकच सांगतो इच्छितो की इंग्लिश मीडियम मध्ये जाणारा मुलगा जास्त IAS होत नाही, पण जिल्हा परिषद शाळेतला मुलगा मात्र IAS, IPS हा होतोच. कारण ह्या शिक्षकांना जाण आहे त्या मुलांची आणि त्या मुलांना पण शिक्षणाची गरज आहे. याच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. या सरकारचं आपण इकडं लक्ष वळवण्यात आपण सगळेजण मिळून सहकार्य करू. शिक्षकांना पण त्यामध्ये दर्जा सुधारण्यात आपण मदत करू. मुलांचा दर्जा सुधारेल. आपल्या गावाचा विकास म्हणजे आपल्या राष्ट्राचा विकास आहे. गावातूनच आपला राष्ट्र विकास घडू शकतो. क्रांती ही गावातून झाली, कुठल्या शहरातून क्रांती झालेली नाही आहे. त्यामुळे या शिक्षकांचं मोलाचं योगदान आहे. मुलं जास्तीत जास्त वेळ तुमच्याजवळ असतात, घरात कमी असतात. त्यामुळे तुम्ही त्यांना जे योग्य संस्कार देताल, घडवताल, तेच पुढे हे भविष्य देशाचं होईल. त्यामुळे सर्व शिक्षक त्यांचं मी आभार मानतो. शिक्षक दिनानिमित्त त्यांचं शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.